दहशतवादी हल्ल्याचा भारताने बदला घेतलाय आणि Pakistan च्या 9 दहशतवादी तळ नेस्तनाबूत केलेत. ऑपरेशन सिंदूरच्या या एअर स्ट्राईकमध्ये कुख्यात दहशतवादी masood azhar अगदी थोडक्यात बचावला. मात्र असं असलं तरी मसूदच्या कुटुंबातल्या अनेक जणांचा यामध्ये खात्मा झालाय. बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
पाकड्यांच्या 9 दहशतवादी तळांवर Air Strike करत भारतानं चुन चुन कर बदला घेतला. ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मद संघटनेच्या मुख्यालयावर हल्ला चढवला. यात कुख्यात दहशतवादी मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा झाला. दरम्यान मीही मारला गेलो असतो तर बरं झालं असतं असं मसूद अझहरनं म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय नेस्तनाबूत करण्यात आलं. मसूद अझहरच्या कुटुंबातील 10 सदस्य आणि 4 निकटवर्तीय अशा 14 जणांचा खात्मा केला गेला. मसूद अझहरचा भाऊ, वहिनी, पुतण्या असे जवळचे सदस्य यात मारले गेल्याची माहिती आहे. मसूदचा दुसरा भाऊ मोस्ट वॉन्टेड दहशतवादी rauf asghar यात गंभीररित्या जखमी झालाय. रऊफ अझहरची पत्नी आणि मुलगा हुझैफा यांचा मृत्यू झालाय. मीही मेलो असतो तर बरं झालं असतं असं मसूद अझहरनं यानंतर म्हटलंय.
आप सभी जानते हैं कि आज हमारे प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन में हमारे भारत की सेना ने हम सभी भारतवासियों का मस्तक ऊंचा किया है। इसलिए मैं चाहता हूं कि एक बार अपने स्थान पर खड़े हो जाएं और मैं नारे लगाऊंगा हमारे देश के सेना के जवानों के सम्मान में। हम सभी बोलेंगे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
मोस्ट वॉन्टेड masood azhar हा मुंबईत झालेल्या 26/11च्या हल्ल्यातील दुसरा प्रमुख सूत्रधार आहे. याशिवाय भारतातील अनेक मोठ्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग असल्याचं समोर आलंय. masood azhar मेला असल्याची बातमी वारंवार येत असते, पण तो आता जिवंत असल्याचं स्पष्ट झालंय. masood azhar हा जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेचा प्रमुख आहे. मसूदला 1994 मध्ये भारतात अटक करण्यात आली होती. पाकमधील दहशतवाद्यांकडून 1999 मध्ये इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचं अपहरण केलं गेलं. विमानातल्या प्रवाशांना सोडण्याच्या बदल्यात भारताकडनं मसूद अझहरची सुटका करून घेतली गेली. 2000 साली कराचीमध्ये त्याने जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेची स्थापना केली. मसूदकडून Pakistan आणि अफगाणिस्तानमध्ये दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जातं. संयुक्त राष्ट्र परिषदेने 2019 मध्ये मसूदला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलंय. 2001 साली मसूदने दिल्ली संसदेवर हल्ला घडवला, ज्यात 14 जणांचा मृत्यू झाला. 2001 मध्ये जम्मू काश्मीर विधानसभेवर हल्ला केला, ज्यात 38 जणांचा मृत्यू झाला. 2016 मध्ये पठाणकोट आणि उरी हल्ला, ज्यात 27 जवान शहीद झाले. 2019 मध्ये पुलवामा हल्ला, ज्यात 40 CRPFचे जवान शहीद झाले.
मौलाना मसूद अझहर बहावलपूरमध्ये कडक सुरक्षा असलेल्या परिसरात राहत असल्याचं बोललं जात आहे. भारतीय सैन्यानं operation sindoor अंतर्गत मसूद अझहरच्या दहशतवादी अड्ड्यांवर क्षेपणास्त्र हल्ला केला, पण भारताच्या या हल्ल्यात तो थोडक्यात बचावलाय. पण असं असलं तरी भारतीय सैन्य दलाचं पुढचं टार्गेट masood azhar असणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.